नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
बापरे! दिव्यांग विद्यार्थ्याला शिपायाची अमानुष मारहाण, हात बांधले आणि व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसेल. सोशल मीडियावर दररोज असंख्य व्हिडिओ समोर येतात, पण काही व्हिडिओ असे असतात जे पाहून संपूर्ण समाजच चकित होतो. काही क्षणातच ते व्हिडिओ व्हायरल होतात आणि लोकांच्या मनात संताप, दुःख आणि प्रश्न निर्माण करून जातात. अशाच एका व्हिडिओनं सध्या महाराष्ट्रात खळबळ उडवली आहे, कारण यात दिसणारं दृश्य अनेकांना थक्क करणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मांडकी गावातून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला, ज्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. समाजात ज्या शाळांना विशेष विद्यार्थ्यांचं संगोपन आणि शिक्षण देण्याची जबाबदारी सोपवली जाते, त्याच ठिकाणी एका निष्पाप अपंग मुलाला क्रूरतेचा सामना करावा लागला. या घटनेमुळे पालक, सामाजिक कार्यकर्ते आणि सामान्य जनतेमध्ये संतापाची लाट उसळली. राज्य सरकारने तात्काळ चौकशीचे आदेश दिले. हा व्हिडिओ मांडकी गावातील चैतन्य कानिफनाथ अपंग विद्यालय या निवासी शाळेतील आहे. व्हिडिओमध्ये कर्मचारी दिव्यांग विद्यार्थ्यांचे हात मागे बांधून त्याला कुकरच्या झाकणानं मारहाण करताना दिसतो. मुलगा वारंवार ओरडत असतानाही तो कर्मचारी थांबत नाही. त्याचवेळी इतर विद्यार्थ्यांच्या कर्कश किंकाळ्या ऐकू येतात. ही दृश्य इतकी भयानक आहेत की ती पाहून कोणालाही धक्का बसेल. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताच लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया समोर आल्या. अनेकांनी मानवतेला काळीमा फासणारा प्रकार, अशा अशा लोकांना तुरुंगात टाका अशा संतप्त प्रतिक्रिया दिल्या. काहींनी दिव्यांग विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत सरकारने तातडीनं पावलं उचलावीत अशी मागणी केली, तर काहींनी प्रश्न उपस्थित केला की शाळा चालवणाऱ्या व्यक्तीच्या राजकीय पाठिंब्यामुळे असा बेपर्वाईचा प्रकार घडला का? या घटनेवर राज्याचे दिव्यांग कल्याण मंत्री अतुल सावे यांनी तातडीनं चौकशीचे आदेश दिलेत. त्यांनी सांगितलं की मी विभागाच्या सचिव आणि आयुक्तांना या घटनेची चौकशी करण्यास सांगितलं. दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. आवश्यक वाटल्यास गुन्हा दाखल करून संस्थेची मान्यता रद्द करण्यात येईल. सावे यांनी हे स्पष्ट केलं की दोषी कोणत्याही पक्षाशी संबंधित असले तरी त्यांना वाचवलं जाणार नाही. दरम्यान हा व्हिडिओ ट्विटरवर शेअर होताच नागरिकांनी प्रचंड राग व्यक्त केला. हजारो लोकांनी हा व्हिडिओ रिट्वीट केलाय आणि संबंधित अधिकाऱ्यांकडून त्वरित कारवाईची मागणी केली. हा प्रकार केवळ एका विद्यार्थ्यावरील अत्याचार नाही, तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभा करणार आहे. समाजाने आता अशा संस्थांविरुद्ध एकत्र येऊन दिव्यांग विद्यार्थ्यांचे हक्क आणि सुरक्षितता यासाठी ठोस पावलं उचलण्याची गरज आहे.